सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग येथील साटेली भेडशी भागात एका अनधिकृत मदर्शावर बुलडोजर चालविण्यात आला आहे याच मदर्शामधून पोलिसांनी अवैध हत्यारे जप्त केली होती या कारवाईत दोन तलवारींसह दोन संशयितांना ताब्यात घेण्यात आले होते यापैकी एक जण बिहारहून आलेला मुस्लिम धर्मगुरू असल्याचे सांगण्यात येत होते जो येथील मुस्लिम मुलांना प्रशिक्षण देत होता ही घटना समोर आल्यानंतर परिसरात खळबळ उडाली होती त्यानंतर स्थानिक ग्रामस्थ आणि हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक झाले होते मात्र आता प्रशासनाने बुलडोजर चालवत हा मदरसा पाडला पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती फिरताना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न येथील शहाऐंशी देवगुडे भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने